वाकडी मान करून चालणारा आणि रंगीबिरंगी शर्ट घालून तुफान हिरोगिरी करणारा एक हिरो, चंदन तस्करीचा विषय आणि याच विषयाच्या अवतीभोवती फिरणारं कथानक, हे सगळं जमवून आणलंय ते Pushpa टू ने. पिक्चर बॉक्स ऑफिसवरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. कमाईचे सगळे रेकॉर्ड मोडून काढत Pushpa झुकेगा नाही म्हणत सगळ्या रेकॉर्डला झुकवतोय. त्यामुळे अजूनही Pushpa बघायचा राहून गेला असेल तर हा पिक्चर नक्की का बघावा हेच सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय, चला तर सुरू करूया.
Pushpa सिर्फ एक नाम नहीं है, Pushpa मतलब ब्रांड.
पुष्पासारखे सिनेमे पाहिल्यावरती टॉलिवूड सिनेसृष्टीसमोर हल्लीची बॉलिवूड सिनेसृष्टी मला अगदी पाणीकम चाय वाटते. याच्यामध्ये जुन्या सुपर डुपर हिंदी सिनेमाचा विषय मी अजिबात घेत नाहीये, याची श्रोत्यांनी नोंद घ्यावी. साऊथच्या लोकांना जसं समजलं की उर्वरित भारतात आपले सिनेमे डब करून ही मंडळी करोडो रुपये कमवत आहेत, तेव्हापासून त्यांनीच आपले सिनेमे सुरुवातीलाच हिंदीत डब करून भारतभर प्रसारित करायचा धडाकाच लावला. तसा बॉलिवूडमधील बऱ्याच कलाकार आणि दिग्दर्शक लोकांच्या तोंडचा घास हिरवल्यासारखं झालं. त्यामुळे येथील बऱ्याच लोकांची दुकानं बंदी पडली आणि ते एका दृष्टीने बरंच झालं. Pushpa पार्ट टू सिनेमाची सुरुवात एकदम जबरदस्त आहे. अल्लू अर्जुनची एंट्री असली खतरनाक दाखवली आहे की सुरुवातीलाच आपला पैसा वसूल होतो. अल्लू अर्जुनच्या सिनेमामध्ये परिधान केलेला झगझगीत शर्ट मला विशेष आवडला, तुम्हालाही नक्कीच आवडेल. सिनेमातील अल्लू अर्जुनचा अभिनय आणि सिनेमाच्या हिंदी डबिंग करता मराठमोळ्या श्रेयस तळपदेने त्याला दिलेला हिंदी भाषेतील आवाज आणि हा आवाज देत असताना मध्ये मध्ये त्याने दिलेला मराठी भाषेचा कडकडीत तडका हा संगम अगदी अफलातून झालेला आहे.
श्रीवल्ली मेरी बायको है. जब एक पति अपने बायको की सुने तो क्या होता है, पूरी दुनिया को दिखाएगा.
दाक्षिणात्य सिनेमातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक खांदा वर आणि मान किंचित वाकडी असणारं काहीसं दिव्यांग पात्र सिनेमातील प्रमुख भूमिकेत दाखवण्याची डेअरिंग बॉलिवूडमधील निर्माते करतील का, किंवा अशी अफलातून कल्पना त्यांच्या सुपीक मेंदूत साकारली जाईल का, हा शंभर टक्के विचार करायला लावणारा भाग आहे. आणि हे सगळं साकारून दाक्षिणात्य दिग्दर्शकांनी सिनेमा क्षेत्रात फार मोठा तीर मारून आपला एक वेगळाच ठसा भारतीय सिनेसृष्टीवरती उमटवलाय असं म्हटल्यास त्यात अतिशयोक्ती नसावी. सिनेमातील मारधाड ही शंभर टक्के नकली असली तर त्याचं सादरीकरण हे भन्नाट असतंय की सिनेमा पाहताना नकळतपणे आपण देखील त्या सिनेमाचा हिस्सा होऊन जातोय. अक्षरशः आपल्या अंगात सिनेमा संचारतोय. सिनेमात अगदी साधेपणाने सादर केलेलं गावठी नृत्य आपल्या डोळ्यांचं पारणं फेडणारं ठरतंय. तर नात्यातील भावनिक गुंतागुंत पाहून काही वेळ आपले डोळे पाणवतात. सिनेमाचं कथानक अगदी साधं आणि सोपं आहे. एक कुटुंब वत्सल्य नायक, त्याच्या सहचारणीसोबत त्याचं सगळं कुटुंब, मित्रमंडळी, राजकारण आणि मुख्य विषय म्हणजे चंदन तस्करीच्या अवतीभोवती सिनेमाचं सगळं कथानक फिरत असतंय.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिनेमातून दिसून येणाऱ्या हिंदू संस्कृतीचा बाज आणि दाक्षिणात्य ग्रामीण भागातील धार्मिक चालीरीती उत्सव पाहताना प्रेक्षक आपलं देहभान हरपून जातात. सिनेमात इतर कोणत्याही जातीपातीच्या विषयांना किंवा लागूलंचपणाला छेद देत फक्त आणि फक्त दाक्षिणात्य हिंदू संस्कृतीमधील पूजापाठ आणि त्यासंबंधी इतर विषयांचा उदोउदो चित्रित करत असताना ही लोकं बिलकुल मागे पुढे पाहत नाहीयेत आणि नेमका हाच विषय प्रेक्षकांच्या काळजाला हात घालून जातोय. सिनेमाच्या दुसऱ्या भागामध्ये सुद्धा रक्तचंदन तस्करीचा विषय आणि त्यातून निर्माण होणारा चोर पोलीस राजकारण असा संघर्ष एकदम चपखल मांडण्यात आलाय. प्रत्येक वेळी पोलिसांना चॅलेंज करून त्यांच्या नजरेसमोर केली जाणारी चंदन तस्करी सक्सेस होण्याकरिता विविध प्रकारच्या क्लुप्त्या पाहताना प्रेक्षकांना अगदी खूळ लागण्याची वेळ येते. ही तस्करीची कल्पना म्हणजे अगदी आपल्या डोक्याबाहेरचा कार्यक्रम असतोय. सिनेमातील सगळ्याच कलाकारांनी जबरदस्त अभिनय साकारलाय, त्यामुळे सिनेमाला अक्षरशः चार चांद लागलेत. सुकुमारचं दिग्दर्शन अगदी उच्च दर्जाचं आहे. कथानक अगदी साधं आणि सोपं सरळ असलं तरी ते अतिशय आकर्षक आहे. संवाद प्रभावी आहेत, सिनेमॅटोग्राफी आणि ॲक्शन कोरिओग्राफी नेत्रदीपक आहे. चित्रपटाचा साऊंड ट्रॅक अतिशय जबरदस्त आहे बॉस. सिनेमाची स्टोरी किंवा डायलॉग मी बिलकुल एक्सपोज करणार नाहीये, नाहीतर तुमचा सगळा रसभंग होईल. जबरदस्त सिनेमा आहे आणि सिनेमाचा तिसरा भाग सुद्धा लवकरच येणार आहे अशी जोरदार चर्चा आहे, त्यामुळे मी हे अगोदरच सांगतोय. जमल्यास पहिला भाग ओ टी टीवरती पाहून हा सिनेमा पाहायला जावा, म्हणजे डोक्याला जास्त ताण द्यावा लागणार नाहीये आणि सिनेमाचा मनमुराद आनंद तुम्हाला एकूणच लुटता येईल. एकूणच काय तर जितक्या अपेक्षा ठेवून तुम्ही पिक्चर बघायला जाणार आहात तितका पैसा वसूल Pushpa two नक्कीच आहे. आता आतुरता आहे Pushpa तीनच्या प्रदर्शनाची. तुर्तास इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजून Pushpa बघितला नसेल त्यांना तर आवर्जून शेअर करायला विसरू नका. असे धमाल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.